भाजपचे आमदार ganpat gaikwad यांना मतदान करायला देऊ नये काँग्रेसने निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र लिहिलेलं आहे. The representation people act मधील तरतुदीनुसार ganpat gaikwad मतदान करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना मतदान करायला देऊ नये अशी मागणी काँग्रेसनं केलेली आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून घेऊया. कृष्णात, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आपल्याला माहित आहे, भाजप आमदार ganpat gaikwad यांनी शिवसेना शिंदे गटाचे तिथले स्थानिक नेते आहेत त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार केला होता आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर ते आतापर्यंत जेलमध्ये आहेत. त्यामुळं जे नियमानुसार आणि कायद्यानुसार जे पोलीस कस्टडीमध्ये आहेत त्यांना मतदानाचा अधिकार नाही आणि त्यामुळं मतदान करण्यास देऊ नये अशा प्रकारची एक तक्रार जी आहे ती काँग्रेसनं भाजप निवडणूक अधिकाऱ्यांकडे केलेली आहे. परंतु दुसरीकडे भाजपनं दावा केलेला आहे की आम्ही सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि कोर्टानं त्यांना मतदानासाठीची परवानगी दिलेली आहे आणि त्यांना तळोजा जेलमधून ते निघालेले आहेत. त्यांना पोलीस सुरक्षा व्यवस्थेमध्ये विधान भवनात आणलं जात आहे आणि थोड्या वेळात ते मतदान देखील करतील. परंतु भाजपनं त्याच्यावर भाजपने या संदर्भात खुलासा दिला असला तरी काँग्रेसनं मात्र त्यांच्या त्यांना मतदान करण्यास देऊ नये अशा प्रकारची एक तक्रार केली आहे.
नक्कीच, आता काय होतंय या संदर्भात पाहावं लागेल. अपडेट्स तुमच्याकडून घेऊ तुर्तास. धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.